नमस्कार मित्रांनो, मी Dr himanshu dhawan आणि आज या व्हिडिओमध्ये मी मुळात एका कमेंटवर बोलणार आहे. स्क्रोटम सामान्य अवस्थेत कसे टिकवायचे, म्हणजे 50 अंश सेल्सिअसवर, ही टिप्पणी होती. कारण प्रत्यक्षात रुग्णाचा प्रश्न असाही असू शकतो की तो व्हेरिकोसेलचा रुग्ण आहे की सामान्य. त्यामुळे मी प्रथम दोन्ही श्रेणी सुधारेन. एक बाजू तुमची सामान्य बाजू असेल आणि दुसरी बाजू व्हेरिकोसेल पेशंटची बाजू असेल. त्यामुळे नॉर्मल कॅटेगरीमध्ये मी प्रथम तुम्हाला समजावून सांगेन की जर तुमचं तापमान बाहेर काही असेल तर शरीराची स्वतःची शक्ती असते ज्याच्या जोरावर ते आपलं स्क्रोटम टिकवून ठेवू शकतात. आपल्या स्क्रोटमचे तापमान 35 अंश सेल्सिअस असायला हवे. तर जर ते इतकं टिकवून ठेवू शकलं तर ते तुम्हाला लटकवणं आणि संकोचन देईल. जोपर्यंत तुम्ही ठीक आहात तोपर्यंत त्याची टिकवणूक करण्याची कोणतीही गरज किंवा आवश्यकता आपल्याला वाटत नाही. पण जर तुम्ही varicocele रुग्ण असाल तर varicocele सोबतची सर्वात मोठी समस्या म्हणजे खूप लटकणे आहे. कारण बाहेरचं तापमान इतकं गरम असतं की तिथं जास्त हंगिंग असतात आणि जेव्हा जास्त लटकणे असते तेव्हा आपल्याला ते असे सांभाळावे लागते की ते आणखी जास्त लटकू नये, कारण जितके ते जास्त लटकते तितके आपल्या नसांवर फाट येऊ लागते आणि तिथे जास्त प्रतिगामी प्रवाह तयार होऊ लागतात. तेथे रिफ्लक्स जितके वाढतील तितकी इन्फ्लेमेशन वाढेल आणि तुम्हाला इन्फ्लेमेशनमुळे अधिक समस्या येतील. रिफ्लक्समुळे तुम्हाला वेदना होऊ शकतात, वंध्यत्व होऊ शकते. येथेही आपल्याला पोटाकडे किंवा खाली विकिरण होणारी वेदना जाणवू शकते. तुम्हाला ही सर्व गोष्टी पाहायला मिळतील. जर आपण स्क्रोटमची देखभाल आणि संतुलन साधलं तर आपल्याला या समस्या अनुभवाव्या लागणार नाही. येथे व्हेरिकोसेलच्या रुग्णांनी नेहमी लक्षात ठेवावे की जर तुम्ही रात्री झोपत असाल तर तुमचे कपडे थोडे ढिले करा, कारण तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत स्क्रोटमच्या समर्थनासाठी सपोर्टर परिधान केला आहे किंवा तुम्ही घट्ट अंडरवेअर घातला आहे. त्यामुळे तेथे सपोर्ट देण्याची गरज आहे. म्हणूनच आम्ही दिवसभरातील कामासाठी दिवसा समर्थक परिधान केला आहे. रात्रीच्या वेळी तुम्ही ते मोकळे केले आहे. एक प्रकारे समर्थक किंवा घट्ट अंडरवेअर काढून तुम्ही रात्री झोपताना बॉक्सर शॉर्ट्स घालून झोपू लागला आहात. आता दुसरी परिस्थिती अशी आहे की आपण दररोज त्याचे व्यवस्थापन कसे करू शकतो. तर बघा, हे एक सोपं आहे. जसे आपण संध्याकाळी मोकळे होतो किंवा सामान्य ड्युटीच्या तासानंतर आपल्या घरी परत येतो तर आपल्याकडे थोडा वेळ असतो. काही लोक त्यात आंघोळही करतात. त्या क्षणीही तुम्ही एक गोष्ट करू शकता. आपण मोठ्या टबमध्ये SIDS आंघोळ करू शकता. खोलीच्या तापमानावर थोडे पाणी घेऊ शकता, जे आपले सामान्य नळाचे पाणी आहे. आपण खोलीच्या तापमानावरील पाणी घेऊन त्यामध्ये बसू शकता, जेणेकरून आपले अंडकोश थोडे थंड होऊ शकतील, जेणेकरून त्याची कार्यक्षमता वाढू शकेल.
इथे तुम्ही ही दोन गोष्टी सहज करू शकता जेणेकरून तुमच्या स्क्रोटमचे तापमान टिकून राहील. त्यामुळे व्हेरिकोज व्हेन्स आपल्याला थोडे अधिक सजग राहावे लागेल, आपल्या स्क्रोटमची अधिक काळजी घ्यावी लागेल जेणेकरून आपल्या फर्टिलिटीला समस्या निर्माण होणार नाही आणि आपल्या टेस्टिसचे पुनर्लाभ आपल्याला जास्तीत जास्त मिळावे आणि आपल्या नसांचा आकार वाढू नये. आणखी किंवा मी म्हणतो व्हेरिकोज व्हेन्समध्ये आपल्या ग्रेडिंगची वाढ होऊ नये. त्यामुळे सपोर्टर घालणे महत्त्वाचे आहे, सपोर्टर काढून टाकणेही महत्त्वाचे आहे. यासोबतच SIDS bath करणंही महत्त्वाचं आहे आणि तुमच्या डाएटची काळजी घेणंही महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. पुढील व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्ते.